छप्पन्न कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचे काम आणि बिल दिले जाणार ठेकेदाराच्या मर्जीप्रमाणे आणि सोयीनुसार. आमदार जिल्हाधिकारी प्रशासक तथा प्रांताधिकारी यांची दिशाभूल होणार. यावल मुख्याधिकारी यांच्याकडून छप्पन कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचे काम विरुद्ध दिशेने सुरू झाले. कामाचे सर्व उपांगांच्या कामाच्या ठिकाणी माहितीचा फलक योग्य त्या साईजमध्ये लावलेला नसल्याने संबंधित ठेकेदार हा पाणीपुरवठा प्रकल्पाचे सर्व काम त्याच्या सोयीनुसार आणि मर्जीनुसार करीत आहे. या कोट्यवधी रुपयांच्या कामामध्ये जिल्हाधिकारी जळगाव, आमदार अमोलभाऊ जावळे, नगर परिषदेचे प्रशासक तथा फैजपूर भाग प्रांताधिकारी यांची दिशाभूल करीत यावल नगर परिषद मुख्याधिकारी हे ठेकेदाराला तात्काळ कामाच्या बिलाचा धनादेश या आठ दिवसात देणार असल्याची यावल तालुक्यात चर्चा आहे. नगरोत्थान अभियानांतर्गत यावल नगर परिषदेचा पाणीपुरवठा प्रकल्प नगर परिषद प्रशासन संचालनामार्फत राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीकडे सादर करण्यात आला होता. या प्रकल्पास मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, नाशिक विभाग यांनी तांत्रिक मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीने दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये केलेल्या शिफारशी शिफारसीनुसार सदर प्रकल्पास प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पातील उपांगे व त्यांचे किमतीचे विवरण पुढीलप्रमाणे आहे. यात प्रामुख्याने सर्वेक्षणाचे काम, इंटेक विहीर, इंटेक पाईप, पंप हाऊस विहीर, approach bridge, approach bund, approach रस्ता, कच्चे पाणी पंपिंग यंत्र, कच्च्या पाण्याची मुख्य वाहिनी, प्रीसेटिंग टँक, जलशुद्धीकरण केंद्र, शुद्धी पाणी मुख्य वाहिनी, शुद्ध पाणी पंपिंग यंत्रणा, पूर्ण प्रसारण प्रण प्रणाली, वितरण प्रणाली, रस्ता पुणे पुन्हा बसवणे, साने गुरुजी शाळेतील जुन्या R C C E C आरची दुरुस्ती, सौर ऊर्जा प्रकल्प ट्रायल बेसिसवर योजना चालणे इत्यादी छप्पन कोटी रुपयाची कामे ठेकेदारांनी कार्यादेश मिळाली पासून अठरा महिन्याच्या कालावधीत बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करावयाची आहे, असे मंजूर प्रस्तावन नमूद या आहे. यावर नगरपरिषद मुख्याधिकारी शशिकांत गवई यांनी कार्यारंभ आदेश देताना एकूण दिलेल्या बारा अटी शर्तीनुसार ठेकेदार काम करीत असल्याची प्रत्यक्ष खात्री कोण करीत आहे, याबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. कामासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याचे गुणवत्ता चाचणी अहवाल वेळेवर सादर केले जात आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी सुरेश पाटील, यावल.